पंढरपूरपासून अवघ्या 15 मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत 50 AC rooms, 3500 square फुटाचा सुसज्ज बकवेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क 02186242245.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.
जिल्हा परिषद निवडणुकीच्या रणधुमाळीत वाखरी गटात मोठी राजकीय उलथापालथ झाली आहे. उमेदवारी वाटपावरून नाराज झालेल्या भगीरथ भालके आणि अभिजित पाटील यांच्या समर्थकांनी सामूहिकरित्या भारतीय जनता पार्टीत प्रवेश केलाय. या बंडखोरीमुळे भाजप उमेदवार मोनिका काळे यांचे पारडे जड झाले असून विरोधकांच्या गोटात खळबळ माजली आहे. वाखरी जिल्हा परिषद गटात स्थानिक उमेदवाराऐवजी गटाबाहेरील मयुरी बागल यांना उमेदवारी देण्यात आली. भगीरथ भालके यांच्या गटातून एका उच्च शिक्षित स्थानिक महिला उमेदवाराचे नाव चर्चेत होते. मात्र ऐनवेळी त्यांना डावलून बाहेरील व्यक्तीला संधी दिल्याने कार्यकर्त्यांच्या भावना दुखावल्या गेल्या. स्थानिक निष्ठावंतांना किंमत नसेल तर पक्षात राहून काय करायचे, असा संतप्त सवाल कार्यकर्त्यांनी उपस्थित केला आहे. एकीकडे भालके पाटील गटात झालेली फाटाफूट आणि दुसरीकडे भाजपची वाढलेली ताकद यामुळे वाखरी गटाचे समीकरण पूर्णपणे बदलले आहे. मोनिका काळे यांना मिळणारा वाढता पाठिंबा पाहता त्यांच्या विजयाचा मार्ग आता अधिकच सुकर झाल्याची चर्चा राजकीय वर्तुळात रंगली आहे.
आपल्या मंगळवेढा, पंढरपूर मंगळवेढा तालुक्याचे लोकप्रिय आमदार आदरणीय दादासाहेब आणि पंचायत समिती आणि जिल्हा परिषद मतदारसंघातील या उमेदवार आमच्या ताई आणि आमचे नाना मालक गोसावी आणि आपण सर्वजण या ठिकाणी मोठ्या जिद्दीनं, मोठ्या हिरिरीनं आलेली मंडळी. आता जे ओहापोह झाला सगळा पूर्ण आमच्या गावाचा, थोडक्यात गटाचा म्हणणार नाही, गावाचा, परंतु अतिशय आमच्यावरती अन्यायाची बाजू रचली गेली आणि ह्या पूर्ण अन्यायाच्या बाजूला कुठं तर वाचा फोडावी, कुठं तर आम्हाला न्याय चांगल्या पद्धतीचा मिळावा आणि लोकांचं कुठं तर भलं व्हावं त्या दृष्टिकोनानं आम्ही बऱ्याच प्रयत्नवादी होतो. परंतु आम्हाला तोंड न उघडता मोडून घालण्याचा पूर्ण प्रयत्न केला. परंतु ही आज लोकशाही, आम्ही कुणाच्या आमिषाला न बळी पडता, कोणाच्या वक्तृत्वाला न बळी पडता, आमच्या गावात माझ्या गायकवाड परिवारातील नाही, आमच्या गावातील कोणही 2 नंबर धंदेवाला नाही आणि ही मनखुशीनं चाललेला सगळा तो खेळ होता. ह्या तालुक्याच्या नेते मंडळीनं मोडून काढला. त्याबद्दल आम्ही सर्वजण लोक आमच्या आमच्या नाराजपणानं आम्ही आमच्या कुठल्याही दादांना सुद्धा किंवा तुम्हा लोकांना सुद्धा आम्ही न काय करता आम्ही आमच्या सहखुशीनं आपल्या दोन्ही उमेदवाराला भरघोस अशा मताने निवडून आणण्याबद्दल आम्ही सुद्धा आता जीवाचं रान कराय आम्ही रस्त्यावर उतरलो. आणि इथून पुढच्या काळामध्ये या पूर्ण गावातील मंडळीबरोबर आम्ही हातात हात घालून आता इथून पुढे काम करणार. राजकारणात कोण कोणाचा वैरी, कोण कोणाचा बाणगुलाम नसतो मित्रांनो. ही माझ्या गटात आहे, ती माझ्या गटात आहे. मी गावातल्या सुद्धा या नेते मंडळींना विनंती करतोय, कालचं आपलं असेल ती काय सोडून द्या. आम्ही आज तुमच्याबरोबर खांद्याला खांदा लावून काम करतोय म्हणल्यानंतर तुम्ही बी आम्हाला चांगल्या प्रकारची वागणूक द्यावी, ही बी आम्ही तुम्हाला सर्वांच्या वतीनं सर्वांसमोर सांगतोय. आणि कृपा करून आमच्याकडे कोण भला नसणारा माणूस, कोण दाता आणणारा येणारा माणूस भेटणार नाही. आमच्या एखाद्या मुलातनं कोण काय झाली तर आम्हाला ताबडतोब आमचा कांदा आम्हाला कळवा, आम्ही त्याचा बंदोबस्त लागलीच त्या ठिकाणी करू. पण आता जे आम्ही जे हातात घेतले, आज जे कमळाचं निशाण जे हातात घेतले, हे आता आम्ही विजयापर्यंत नेपर्यंत आम्ही बंदोबस्त आणि ह्या संपूर्ण कार्याचा बंदोबस्त करण्यासाठी मी अतिथीचा प्रयत्न केलेला आहे आणि त्यांच्या डोळ्यात मी भरपूर बसलेलो आहे. मी तुम्हाला माहिती सांगतो, मी अडा दिसतोय, टोपीवाला दिसतोय माणूस, पण मी जे प्रयत्न करतोय ते चांगल्या पर्यंत करतोय. आपण काय त्यांना वाईट म्हणायला, आम्हाला त्यांचा विचार पडतो, आम्ही बाजूला. आणि आता आम्ही तुम्हाला चांगल्या प्रकारे मदत करायला तयार आहे. रस्त्यावर उतरलोय, रस्त्यावरची लढाई चालली आता आणि जनता काय ठरवून ते आपल्याला मान्य करावं लागेल, असं आम्ही सर्वजण म्हणून ठरवलं आणि तुमच्यापाशी सामील झालोय. सामील झाल्यानंतर आम्हाला तुम्ही सामील करून घ्यावं एवढीच विनंती करतो.